जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, निपक्ष, बुलंद आवाज, Janta thanedar news.
सरपंच सेवा संघआयोजित मानकर्तृत्वाचा सन्मान नेतृत्वाचा या पुरस्कार सोहळा निमित्ताने अहमदनगर येथे संपन्न. महाराष्ट्रातील सरपंचांसोबत संवाद साधला. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माननीय प्रसन्न पोपटराव पवार साहेब, यादवराव पावशे साहेब, बाबासाहेब पावशे साहेब, युवा नेते रोहितजी पवार साहेब, नामदेवराव गोरडे, संजय खांडेबरड, राजेंद्र गिरी, राहुल दादा करपे, सुजाताताई कासार, सविताताई पावशे व महाराष्ट्रभरातून हजारोच्या संख्येने सरपंच उपस्थित होते. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, अहमदनगर.
सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. सरपंच सेवा संघ एकतेचा. मी माझ्या सहकाऱ्यांना विनंती करतो, त्यांनी कार्यक्रम कंटिन्यू करावा. धन्यवाद. आपणा सर्वांचा आभार.
जनसामान्यांचा निर्भीड, निर्भीड, निपक्ष, निपक्ष, बुलंद आवाज, Janta thanedar news.